नमस्कार श्रोते हो, मागील पत्रात साने गुरुजींनी आपल्या संस्कृतीमध्ये प्राणीमात्रांवर, सकल सृष्टीवर प्रेम करण्याची शिकवण दिली आहे असे सांगितले आहे. तसेच बंधुप्रेम कसे असावे हे देखील ते सांगतात व सोबतच पावसाचेही महत्त्व विशद केले आहे. आता पुढील पत्र बघू. चला तर मग. चिरंजीवी प्रिय सुधास सप्रेम आशीर्वाद. तुझे पत्र आले ते मिळाले. तू ड्रॉइंगच्या परीक्षेला बसणार आहेस हे वाचून आनंद झाला. तुला चित्रकलेची, गाण्याची आणि नृत्याची आवड. दादा म्हणायचे, सुधाला गाणे म्हणत नाचायला फार आवडतं, परंतु तुमच्या लहान गावात या सोयी कुठून येणार? निदान चित्रकला तरी शिकून घे. यावेळेस जेवढे शिकता येईल तितके शिकून घे. प्राचीन काळी हिंदुस्थानात चित्रकला शिगेला पोचली होती. स्त्रियाही चित्रकला अभ्यासित. तुला अनिरुद्ध आणि उषा यांची गोष्ट माहीत आहे का? बायकांचे उदाहरण म्हणून एक सुंदर गाणे आहे. बायका शचा ख करतात, विषाला वीख म्हणतात, आषाढाला आखाडाचा महिना म्हणतील, म्हणून उषाहरणाचे त्यांनी उखाहरण केले. उषा ही बाणासुराची मुलगी. ती शंकर पार्वतीची अनुरूप वर मिळावा म्हणून मनापासून पूजा. शंकर पार्वती तिला म्हणतात, आज तुला स्वप्नात दिसेल तो तुझा वर. तिच्या स्वप्नात कृष्णाचा नातू अनिरुद्ध हा येतो. त्याचे रूप तिला आवडते. ती जागी होते. हा पती कोठे असेल, कोठे भेटेल अशी तिला हुरहुर लागते. तिची चित्रलेखा म्हणून एक मैत्रीण असते. ती म्हणते, स्वर्ग, पृथ्वी, पाताळातील सर्वांची तुला चित्र काढून दाखविते. कुठंतरी तो तुझा प्रियकर आढळेल. आणि चित्रलेखा चित्र काढते. स्वर्गातील, पाताळातील थोरामोठ्यांची चित्रे काढल्यावर भूलोकावरील थोरामोठ्यांची चित्रे ती काढू लागते. शेवटी यादवांची चित्रे काढते. कृष्ण बलरामांची चित्रे काढते. ती शेकडो चित्रे उषा बघत असते, परंतु स्वप्नातील प्रियकराची प्रतिमा तिला त्यांत दिसली नाही. चित्रलेखेने आता अनिरुद्धाचे चित्र काढले. चित्र पाहताच उषेची गाळण उडते. ती उचंबळते. अनिरुद्धाचे चित्र पाहता उषा सरसावी पदर, म्हणे हाची आवडेवर, म्हणे हाची आवडेवर, असे सुंदर वर्णन बायकांच्या त्या गाण्यात आहे. ते गाणे केव्हा तरी तुला सारे देईन. परंतु ती प्राचीन चित्रलेखा चित्रकलेत अशी निष्णात होती आणि इतिहास भूगोलातही ती चांगलीच हुशार दिसते. सुधा, चित्रकलेत तू प्रवीण हो. आपल्या गावचे गणपती गेले. काही गणपती दुसऱ्याच दिवशी गेले, काही गौरीच्या बरोबर गेले. मोठे गणपती अनंत चतुर्दशीला गेले.
गणपती घरातून गेला म्हणजे जरा सुने सुने होते. ते मखर, ती सजावट, ती पूजा, त्या आरत्या, तो मंत्रजागर, ते मेळे, ते नाटक, ती प्रवचने, ती गाणी आणि कितीतरी गमती जमती असतात. देवासमोर सर्व कला दाखवायच्या, प्रभूसमोर निष्पाप आनंद अनुभवायचे. तुला ती एक गोष्ट माहीत आहे? फ्रेंच भाषेतील नोबल प्राईज मिळवणारा अनातोल फ्रान्स याने ती छोटी गोष्ट लिहिली आहे. ख्रिस्ती धर्मातील रोमन कॅथलिक पंथ मूर्तिपूजक यांच्या चर्चमध्ये मेरीची मूर्ती असते. त्यांच्या चर्चमध्ये आरास असते, गाणे असते, सुंदर चित्रे असतात. एक मनुष्य असतो, त्याला ना कला ना विद्या. तो मनात म्हणाला, या मेरी मातेसमोर मी माझ्याजवळचे काय मांडू? आईला काय दाखवू? मला गाता येत नाही, चित्र काढता येत नाही, काव्य करता येत नाही, मी काय बरं दाखवू? परंतु मला एक गोष्ट येते, मला डोक्यावर उभं राहता येतं. मेरी मातेसमोर मी माझी ही कला दाखवीन. आणि तो उजाडत चर्चमध्ये गेला. मेरीच्या मूर्तीसमोर तो डोक्यावर उभा राहिला. इतक्यात पादरी येतो. तो संतापतो. मेरीचा अपमान करतोस, तिच्यासमोर तंगड्या उंच करून दाखवतोस, लाज नाही वाटत? असे म्हणून तो मारू लागतो. तो काय आश्चर्य, ती मेरी माता, ती मूर्ती हलल्यासारखी वाटते. तो पादरी बघत राहतो. मेरीच्या डोळ्यात करुणा असते, प्रेम असते. ती आसनावरून खाली येते. त्या मनुष्याजवळ जी काय कला होती ती भक्तिभावाने दाखवणाऱ्या त्या भक्ताला ती हृदयाशी धरते. अशी ती गोष्ट. गणपतीच्या दहा दिवसांत आपण असेच नाही का करीत? मुले बाळे, स्त्री पुरुष आपापली हजेरी देवासमोर लावतात. गंमत असते, आनंद असतो. गणपतीला बुडवायला नेतो तेव्हा जरा वाईट वाटते, जणू घरातलेच कोणी जात आहे असे वाटते. आम्ही त्या दिवशी दहा दिवसांचे मोठे मोठे गणपती घेऊन वाजत गाजत कोंडीवर गेलो. आपल्या नदीतील बाजाराकडच्या रस्त्याजवळील डोहाला कोंडी म्हणतात. तेथे खूप पाणी असते. तेथे पाणी कमी असले तर काठावरील विहिरीत गणपती बुडवतात. परंतु यंदा पाणी भरपूर होते. मागच्या पत्रात मी तुला लिहिले की पाऊस हवा आहे, परंतु तो पडला. पुन्हा विहिरी भरल्या, शेतांतून पाणी झाले. आता शेतात उंबळ सुरू झाली आहे. शेतांतील हे तात्पुरते झरे वाहत राहतील. कोंढीवर गणपती बाप्पा मोरया करीत आम्ही आलो. तेथे सामुदायिक आरती झाली आणि ते पहा, गणपतीच्या मूर्ती बुडवणारे तयार झाले.
चौरंग डोक्यावर घेऊन ते तरुण पाण्यात शिरले. गणपती बाप्पा मोरया जयघोष होत होता. पाणी गळ्याएवढे झाले. गेले, आणखी पुढे गेले. बुडविले गणपती. मूर्ती तळाशी गेल्या. फुले दुर्वा पाण्यावर सर्वत्र तरंगत होत्या. गुलालामुळे पाणी लाल झाले होते. दही पोहे, नारळाची खिरापत, वाटलेली डाळ यांचा प्रसाद दिला जात आहे. नदीमध्ये तरुण पोहत आहेत आणि येताना चौरंगावर वाळू घेऊन येत आहेत. ही वाळू घरी गेल्यावर सर्वत्र फेकायची. ती वाळू सर्व मांगल्य आणील, विघ्ने दूर ठेवील अशी कल्पना. सुधाताई, गणेश चतुर्थी आली म्हणजे मला शेकडो आठवणी येतात. आईच्या माहेरी व इकडे आपल्या घरी दोहींकडे गणपती हेच दैवत. एकदा आपल्या गावात भातामध्ये कीड पडली. भाताची भूस होऊ लागले. गणपतीच्या देवळात अभिषेक सुरू झाला. मी तेव्हा लहान, दहा वर्षांचा असेन. गणपतीवर जे म्हणून अभिषेक करतात ते गणपती अथर्वशीर्ष मला येत नव्हते. वडील म्हणाले, शिकतास तर तूही देवळात येऊन म्हणतास, घरोघरचं भात फुकट जात आहे. आणि आजोबांजवळ बसून मी त्या अथर्वशीर्षाची संथा घेतली. रात्रंदिवस बसून घोकून पाठ केले आणि मीही देवळात जाऊन आवर्तने म्हणू लागलो. मला गणपती अथर्वशीर्ष अति आवडते. मुंबईस एकोणीसशे चाळीसमध्ये ब्राह्मण सभेच्या गणपतीच्या उत्सवात मला व्याख्यानासाठी बोलवले होते. तेथे माझ्या व्याख्यानात विघ्न करण्यासाठी पुष्कळ आले होते. त्यांनी हस्तपत्रके वाटली होती. नाशिकच्या रामाच्या रथाला हरिजनाचे हात लावू देत नसाल तर ती रामाची प्रेतयात्रा होईल, तिरडी होईल, असे मी कुठेतरी लिहिले होते. हे शब्द मागे घ्या आणि मग बोला असे हस्तपत्रकात होते. हे हस्तपत्रक हातात घेऊनच मी बोलायला उभा राहिलो. मी म्हटले, मी लहानपणी गणपतीचं जे अथर्वशीर्ष शिकलो आहे त्यात सर्वम जगदिदम तत्वो जायते, हे सारं जग तुझ्यापासून जन्मलं असं आहे. आम्ही ब्राह्मणच त्याच्यापासून जन्मलो असं नाही. आपण सारी प्रभूची लेकरं. त्याच्याजवळ सर्वांना जाता येत नसेल तर तो देव कसा? ती सभा शांतपणे पार पडली. विरोधक शांत राहिले. मी दोन तास बोललो. सुधाताई, एकोणीसशे तीस मध्ये तुरुंगात असताना माझ्याजवळ आजोबांच्या गणपतीची लहान सुंदर पितळी मूर्ती होती. मी जेव्हा नोकरी सोडून सत्याग्रहात शिरलो तेव्हाही मूर्ती नेहमी माझ्या खिशात असे.
तुरुंगात मला ती न्यायला परवानगी मिळाली. मी तिची पूजा करी. चतुर्थीचा माझा उपवास असे. गणेश चतुर्थीचाही निराहार उपवास करीत असे. एका मित्राने ती मूर्ती मजजवळ मागितली. त्याला वाटले की ती मूर्ती यशोदाईनी आहे. मला क्षणभर मोह पडला, परंतु मी ती मूर्ती त्याला दिली. अत्यंत आवडती वस्तूही मी कधी कधी मुद्दाम देऊन टाकली आहे. एकोणीसशे बत्तीसमध्ये पूज्य विनोबाजींनी मला सुंदर वेष्टनातली गीताईची प्रत स्वहस्ताक्षरे भेट दिली होती. परंतु रोह्याचे मित्र श्री गजाननराव भावे यांना ती प्रत मी दिली. लहानपणी मला खोली देवादिकांच्या देशभक्तांच्या तसबिरी लावण्याचा नाद, परंतु अलीकडे नाही. मनुष्य हळूहळू प्रत्यक्षापेक्षा मूर्तीपेक्षा तत्वाकडे अधिक वळतो. हा का याचा अर्थ? कोणाला माहीत. लहानपणी मी देवळात जायचा, उपवास करायचा, खूप फुले आणून पूजा करायचा. अलीकडे मी असे काही करीत नाही. एखाद्या वेळेस देवाची आठवण येते आणि मी जेथे असतो तेथे क्षणभर डोळे मिटून डोके टेकतो. तेवढ्याने समाधान वाटते. बाहेरचे सोपस्कार पसारे आज आवडत नाहीत. अनंत चतुर्दशीच्या दिवशी मी बाळूदादांकडे जेवायला जायचा. दरसाल त्यांच्याकडचे बोलावणे असायचे. सांज्याच्या पोळ्या असायच्या. बाळकूदादा मुलांजवळ प्रेमाने वागत. माझ्यावर त्यांचा लोभ होता. मी पुढेही कधी मोठेपणी गावी आलो तर त्यांना भेटून त्यांचा आशीर्वाद घेत असे. आपल्या भाऊंबरोबर स्वदेशीच्या बाबतीत त्यांनाही एकोणीसशे दहा अकरा साली शिक्षा झाली होती. त्यांची मुलगी सुंदराताई, तिला ते म्हणायचे, पंढरीला आणखी वाढ एक पोळी. सुद्धा कित्येक वर्षांनी मुंबईला सुंदर मुंबईला सुंदराताईला मी पाहिले. कोणाच्या तरी लग्नाला आली होती. मी माझ्या मित्राला भेटायला जात होतो. तो जिन्यातून बऱ्याच बायका येत होत्या. मी बाजूला झालो. तो पंढरी म्हणून आश्चर्याने सुंदराताईने हाक मारली. आम्ही तीस वर्षात भेटलो नव्हतो, परंतु लहानपणाच्या आठवणी कशा अमर असतात. अनंताची पूजा कोणाकोणाच्याच घरात असते. रस्त्यात जर गोंड्याचा गोफ पडलेला सापडला तर तो अनंत समजतात. तो घरी आणून देवात ठेवतात, त्याची पूजा करतात. अनंत हे शेषाचे नाव. जणू शेष भगवानाचे ते रूप. पुढे जरीने विणलेले ते जाडसर टोक म्हणजे जणू शेषाचा फणा. आपल्याकडे नाना व्रते नाना वैकल्ये. आपल्या अंगणापासून कवाडीपर्यंत दोन्ही बाजूंना झेंडूचे माडे मी लावले आहेत. भाऊंना फुलांचा नाद.
सुंदर गेंदेबाज गोंड्यांची फुले ज्यांना येतील असे माडे ते लावायचे. पायरे शेतात भाऊ वांगी लावायचे. मधून मधून झेंडूही असत. झेंडूच्या माळ्यांना कोणी मखमलीची झाडेही म्हणतात. गोंड्यांना मखमलीची फुले म्हणतात. खरोखरच गेंदेदार गोंडे मखमलीसारखे नाजूक दिसतात. ते पिवळे लाल गोंडे किती सुंदर दिसतात. एकेरी फुले तितकी सुंदर दिसत नाहीत, परंतु गेंद फारच छान दिसतो. लहानपणी त्यांच्या पाकळ्या काढून खालच्या खोबऱ्याची वाटी आम्ही खात असू. हे झेंडूचे माडे नवरात्रात बहराला येतील. जोगवा मागायला येणाऱ्या मुली मुले झेंडू तोडून नेतील. लहानपणी मी त्यांना तोडू नका म्हणायचा, तर भाऊ म्हणायचे, अरे नेऊ दे, हजारो फुललेले आहेत. पावसात त्या लहान लहान छत्र्या सर्वत्र उगव. त्याला कुत्र्याचे मूत म्हणतात. का म्हणतात कोणाला ठाऊक. युरोपात त्याची सुंदर भाजी करतात आणि कुंपणाजवळ बिरमुळे उगवलेले दिसतात. त्यांच्या त्या शेंगा चवळीच्या शेंगासारख्या लागतात नाही? कोकणात हे मेवे नाना प्रकारचे असतात नाही? पारिजातकाचा बहर कमी झाला आहे. अनंत, मोगरे तेही उलगले. त्यांना फारशी फुले येत नाहीत. आता महिनाभराने पिवळी शेवंती फुलू लागेल. मला पिवळ्या शेवंतीचे फूल फार आवडते. ते कितीतरी दिवस झाले तरी सुंदर दिसते. दत्ताच्या तसबिरीला शेवंतीचा हार घातला तर पुढच्या गुरुवारपर्यंत सुरेख राहतो. पाऊस पडल्यामुळे गवत उंच वाढत आहे. आश्विन महिन्यात ते फारच उंच वाढेल. त्यातून चालत जाण्याची एक प्रकारची मौज असते. परंतु अजून त्याला अवकाश आहे. सुधामाई, मी परवा एक पुस्तक वाचित होतो. अमेरिकेचे स्वर्गीय अध्यक्ष रुझवेल्ट यांच्या पत्नीवरचा तो निबंध होता. त्या खूप काम करतात. संयुक्त राष्ट्रसंघात अमेरिकेच्या त्या प्रतिनिधी आहेत. आजचा दिवस माझा दिवस या नावाने त्या अमेरिकन वृत्तपत्रांना लेख पुरवीत असतात. त्या त्या दिवशी काय केले, त्या दिवसाच्या गमती जमती, महनीय स्मरणीय सारे त्यात असते. त्या स्वतःचे अंथरूण घालतात, गुंडाळतात. या लहान सहान कामांनी थोडा व्यायाम होतो, खोटी आढ्यताही दूर राहते असे त्या म्हणतात. संयुक्त राष्ट्रसंघाची बैठक असली आणि रशियाच्या वर्तुळातील एखाद्या राष्ट्राचा प्रतिनिधी बोलत असला तर त्या पाच मिनिटे तेथेच बसल्या बसल्या झोप घेतात. त्या म्हणाल्या, एकदा रशियाच्या प्रतिनिधीचे म्हणणे ऐकले की त्या त्या ग्रहमालेत फिरणाऱ्या बाकीच्या राष्ट्रांचे म्हणणे ऐकण्याची जरूर नसते, कारण डिट्टो जसच्या तसे तेच असते. रशिया जी प्लेट लावील तीच त्याच्या भोवती नाचणारी राष्ट्रे लावणार. रुझवेल्ट यांच्या त्या या थोर पत्नीचे नाव इलिनार.
त्यांना फ्रेंच, जर्मन, इटालियन नाना भाषा येतात. त्या मध्यंतरी जर्मनीतील डॉक्टरांच्या संमेलनास गेल्या होत्या. तेथे अहंकाराने इंग्रजीत नाही त्या बोलल्या, त्या जर्मन भाषेत बोलल्या. जर्मन लोकांना त्यामुळे किती आनंद झाला. या लहान लहान गोष्टी, परंतु त्यामुळे हृदये जोडली जातात. तू वर्तमानपत्रे वाचतेस की नाही? पाकिस्तानात हिंदुस्थानातील कापडांच्या होळ्या चालल्या आहेत. हिंदी भांडवलदार केवळ स्वार्थी, नालायक आहेत. ते स्वतःबरोबर साऱ्या देशाला विनाशाकडे नेत आहेत. कापडांच्या कारखानदारांनी कापडाच्या किमती भरमसाठ वाढवल्या. त्यांना वाटे पाकिस्तानात कापड पाठवू. आज हिंदी गिरण्यांतून कोट्यवधी रुपयांचे कापड पडून आहे. पाकिस्तानचा बहिष्कार, ज्यूट पाठविणे त्यांनी बंद केले. कलकत्त्याच्या तागाच्या गिरण्यांना पूर्व बंगालमधून ज्यूट मिळे. पाकिस्तान हा ज्यूट विलायतेत पाठवीत आहे, हिंदला द्यायला तयार नाही. हिंदी साखरेच्या कारखानदारांनी साखरेच्या किमती वाढविल्या. पाकिस्तान आज मॉरिशसची मोरस साखर घेत आहे. जापान देश परदेशात माल खपावा म्हणून नुकसान सोसूनही स्वस्त विकी. परंतु हिंदी भांडवलदार केवळ लोभी. अति तेथे माती. बिर्ला शेठ फाळणी झाल्यावर म्हणाले, पाकिस्तान आर्थिकदृष्ट्या दिवाळखोर ठरेल. आज हिंदी भांडवलदारच आपल्या नालायकीने दिवाळखोर ठरत आहेत. कधी अक्कल येणार या द्रव्यांध लोकांना? आणि आमचे सरकार या नालायकांच्या नादाने चालत आहे. या देशाच्या नशिबी काय आहे कळत नाही. समाजवादी सरकार न येईल तर हे भांडवलदार हिंदुस्थानची सर्व बाजूंनी हानी केल्याशिवाय राहणार नाही. तू वर्तमानपत्रे वाचीत जा, सारे समजून घेत जा. आजकालच्या जगात चौकस झाल्याशिवाय तरणोपाय नाही. तुम्हाला पारशी वर्षारंभाची पतेतीची सुट्टी होती. नवरोज म्हणजे नवीन दिवस. हा गंगाजमनी समास आहे. नवे हा संस्कृत शब्द, रोज हा उर्दू, फारशी शब्द म्हणजे दिवस. दररोज आपण म्हणतो. दर म्हणजे प्रत्येक. नवरोजच्या दिवशी फारशी लोक मोठ्या पहाटे उठतात, फोनो लावतात, गाणी म्हणतात, फुलांची तोरणे लावतात, रांगोळी घालतात. रांगोळींचे, फुलांचे त्यांना फार वेड. पहाटेपासून फकीर भिकारी त्यांच्या दारावरून जातील. पारशी लोक जवळ दिडक्या ठेवतात. एक एक दिडकी देत जातील. रोज एकतरी आणा धर्मादायात दवडायचा असा नेम असलेले कितीतरी पारशी असतात. एक दिडकी का होईना गरिबाचे स्मरण ठेवले हा याचा अर्थ. तुला एक पारशी भगिनी शिकवायला असे. पारशी शिक्षकही तुमच्या शाळेत आहेत. तू पत्रात लिहिले होतेस की ग्यारा मास्तरांच्या घरावर एके दिवशी रात्री दगडांचा सारखा वर्षाव चोर करीत असे.
खिडक्यांच्या काचा खळखळ फुटून पडत होत्या. दोघेजण घरात, लहान मुले, परंतु चोर निघून गेले. केवढा प्रसंग! त्यावेळेस मरण डोळ्यांसमोर असते. नाना भीषण चित्रे क्षणात मनासमोर येतात. एका क्षणात युगे समावतात. तू तुझ्या होमायाजवळ किंवा ग्यारा मास्तरांना पतेतीच्या सणाचा इतिहास विचार. सर्वांचे आपण समजून घ्यावे. कित्येक वर्षांपूर्वी मी एक पारशी प्रार्थना वाचली होती. देवा, जे बोलू नये ते बोललो, करू नये ते केलं, मनात आणू नये ते आणलं. आता कृपा कर, तुला आवडेल असं मला बोलू दे, तुला आवडणारं काम हातानं होऊ दे, तुला आवडणारे विचार मनात येऊ देत. छान आहे नाही प्रार्थना? सर्व धर्मांचा आत्मा एकच आहे. पुरे करतो आता. तू लिहिलेस, भेंडे खूप लागतात, माझी आठवण काढून खा. भेंडीचे फूल फुकट नाही जात. फुलाला भेंडा लागायचाच. आणि आपला भुईमुग मस्त आहे ना? माझ्या लहानपणी कोकणातही भुईमुग लोक करू लागले होते, परंतु पुढे प्रथा बंद पडली. शेंग लहान असायची. आणि मावशीने लावलेले बटाटेही सुंदर झाले आहेत म्हणून लिहिलेस. त्यांना उंदीर लावतो बरे का? जपा, मी लहानपणी कोकणात बटाटे लावले, खाली बांध, परंतु उंदरांनी खाल्लेले. आप्पाला पत्र पाठवायला सांग. चिरंजीव प्रिय अरुणा काय करते? उंबरगावात डॉक्टर भाऊंकडे गेला होता का? मोटारीतून हिंडली असेल. अरुणा मग मोटारीतून हिंडली असेल. भाऊ मोटर, भाऊ मोटर पंप पकडे, एक एक शब्द म्हणजे तिचे वाक्य. पकडे म्हणजे कपडे, होय ना? ताईची अर्धशिशी कशी आहे? म्हणावे पेढे खा, नाही तर थोडा शिळा भात ठेवून त्यावर गोड दही घालून उजाडत जेव. सर्वांस प्रणाम. पप्पी आजारी होती, आता कशी आहे? तिला मटारनी मक्याचे कणसे मिळाली का? तुझा अण्णा. साधना, दहा सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. पुढील पत्र पुढील भागात. तोवर हॅपी लिसनिंग.